आज अचानकमध्ये फिमेल बर्डने मेल बर्डला ॲक्च्युली बघाल तर खूप खूप मारलं आहे. सो त्यामुळे आम्ही त्याला वेगळं केलं. त्याला खूप लागलं आहे. लागलं इन the sense मग त्याला रक्त पण येत होतं. मग आम्ही हळद वगैरे लावून त्याला थोडा वेगळा ठेवला आहे. आणि ही दोन छोटी छोटी पिल्लं, ॲक्च्युली थर्ड पिल्लू होतं, तेही थोडं कमकुवत असल्यामुळे I think ते पण नाही राहिलं. तर हे दोन आहेत.
थोड़ा सा छोटा है, ये थोड़ा सा बड़ा है. नहीं, ये पूरा बड़ा है, ये थोड़ा सा छोटा है ना. ये प्यारी सी मेरी बर्ड. अब तुमको बोलना है.
ह्यांची दोघांची मारामारी ह्यांची का झाली काय माहिती, पण खूप ह्या पिल्लाने ह्या बर्डला खूप मारला आहे.
ना बेटा, अरे ये कहाँ?
सो तुम्ही बघू शकता, ह्याला तिने खूप म्हणजे खूप मारलं आहे. का भांडणं झाली यांची, काय झालं, काही आयडिया नाही आहे. बिचारायला मग आम्ही वेगळं ठेवलंय. सो आज त्याला पुन्हा त्याच्या पिंजऱ्यात आम्ही टाकलं, पण तुम्ही बघा तर आज एकदमच तो एकदम शांत झाला आहे. एकदमच शांत झालाय. सो त्याला आम्ही आता विचार करतोय परत त्याला काढून वेगळं करावं. ह्या केजमध्ये ठेवलेलं.
गेलं ॲक्च्युली.
शिट. सो तुम्ही बघाल, आम्ही त्याला वेगळं करतोय, पण त्याने पूर्णच असं अंग टाकून दिल्यासारखं तो बर्ड बसला आहे.
वारलाय.
अरे, आता होतं जीवन.
इकडे झाला, कडक झाला इकडे.
अरे, आता होता, पण आता फकडत होता. सो फायनली हा बर्ड डेड झाला आहे.
क्यों उसको वीडियो
या बर्डला बघाल तर आमच्या इकडे वर्ष झालं येऊन. अयांश पण खूप नाराज झालाय. सो फायनली हा बर्ड I think आम्हाला सोडून गेला आहे, डेड झाला आहे. सो अयांश हा खूप अपसेट होता, इवन मीही खूप अपसेट झाले. सो ॲक्च्युली बघाल तर ह्या बर्डला आमच्या इकडे जवळजवळ वर्ष होत आलेलं. सो हा आमचा मेल बर्ड होता, तो आता फायनली सोडून गेला. सो अयांश पण खूप म्हणजे खूप अपसेट होता. खूप वेळ असा बसला तो. अयांशने अचानक कुंडीमधलं एक फूल घेऊन बर्डवरती ठेवलं. त्याला कोणीही सांगितलं नव्हतं, त्याने स्वतःच्या मनाने केलं आणि खूप म्हणजे खूप रडला अयांश. त्याला बघून आम्हालाही खूप रडायला आलं.